देता. दोन. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही लोकांना ते जसे आहेत तसेच स्वीकारता. तीन. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्हाला समजायला लागते की जीवनात प्रत्येकजण आपापल्या जागी बरोबर असतो. चार. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही घेण्यापेक्षा देण्यावर जास्त भर देता. पाच. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही नात्या मधल्या अपेक्षा सोडून देता आणि त्यागाची भावना स्वीकारता. सहा. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुमचं आत्मिक सुख नेमकं कशात आहे ते तुम्हाला समजतं. सात. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतः किती हुशार आहात हे जगाला पटवून द्यायच्या भानगडीत पडत नाहीत. आठ. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्याकडून स्तुती अथवा शाबासकी मिळण्याची अपेक्षा न ठेवता काम करता. नऊ. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्याशी करणे सोडून देता. दहा. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही इतरांमध्ये रममाण होता. अकरा. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्हाला गरज आणि हव्यास यातील फरक स्पष्टपणे जाणवतो. आता शेवटचे पण महत्त्वाचे. बारा. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही आत्मिक सुखाचा संबंध भौतिक गोष्टींशी जोडणे सोडून देता. तेरा. समाजकार्य म्हणजे जेव्हा तुम्ही कोणत्याही पदाची व संपत्तीची अपेक्षा न धरता समाज कार्य करत राहता.